अ, मला सांगायचं म्हणजे हे असं आहे की आज एकविसाव्या सदीमध्ये आज प्र आपण प्रवेश केलेला असताना आपले हे आमच्या कांदलवाडा गावचे काही का कार्यकर्ते हे गावाला अठराव्या सदीमध्ये घेऊन जात आहेत. हे वालीद हे प्रकरण हे अठराव्या एकोणवीसव्या सदीमध्येच सोबत होते, पण आज एकविसाव्या सदीमध्ये पण हे खरंच लांछनपद पद वाटतंय. आणि ह्याच्या पुढे सुद्धा मी एवढं बोलू इच्छितो की जर का असंच चालत असेल तर गावाचं नाव खरंच खूप वेगळ्या दिशेने बदनाम होत राहील. आणि मला कुणाच्या गावाला काय बदनाम करायचं नाही आहे, परंतु आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाविरोधात आवाज उठवायचा आहे. तो म्हणजे असा की गावकऱ्यांमुळे गावकऱ्यांमुळं असं म्हणता येणार नाही, गावातील काही कार्यकर्त्यांमुळे माझी रोजीरोटीवर खरंच खूप मोठा नुकसान झालेलं आहे. जसे माझा व्यवसाय आहे वे बियर शॉपीचा, बियर शॉपीवर कोण जात नाही, जात नाही तर नाही, पण इतर लोकांनासुद्धा ते सांग सांगण्यात येतं की त्या बियर शॉपीवर कुणी जायचं नाही. त्यामुळं माझा तिथेसुद्धा धंदा बंद करण्याच्या परिस्थितीमध्ये आलेला आहे. आणखी माझी शेती, माझा हा व्यवसायच होता. शेतीमध्ये माझं पॉवर टिलर मी घेतला होता, तो ह्या व्यवसायाच्या हेतूनेच घेतला होता. परंतु गाववाल्यांनी बहिष्कार केल्यामुळं माझ्या धंद्याचासुद्धा त्यांनी बहिष्कार केला. त्या धंद्यामुळं माझी जे काय रोजीरोटी होणार होती, दोन पैसे माझ्या घरासाठी ख खर्चाला येणार होते, ते बंद झाले. आणि माझी शे शेतीतून जे काय उत्पन्न मिळ मिळणार होतं की बाबा कुणाला पॉवर टिलर भाड्याने दिलं तर दोन पैसे येत होते, ते सुद्धा सगळे बंद झाले. ते बंद झाल्यामुळं आज अशी परिस्थिती आली आहे की मला ते पॉवर टिलर विकायला काढावं लागलं आहे. तसेच माझी या मुलाची रिक्षा होती, रिक्षासुद्धा रिक्षासुद्धा ह्या लोकांनी त्याच्यावरसुद्धा बहिष्कार टाकलं. त्याच्या रिक्षामध्ये कुणी जायचं नाही, जर गेल्यास त्याला दंडित केलं जाईल अशा भीतीमुळं लोकं माझ्या रिक्षामध्ये बसायचे ना. अर्धा अर्धा दिवस तो रिक्षा घेऊन तिथे ब बसायचा की बाबा कोणतरी बसेल रिक्षामध्ये आणि मग मी पॅसेंजर घेऊन मसल्यामध्ये जाईल. पण तसं कधी व्हायचं नाही, कोण माझ्या रिक्षामध्ये यायचं नाही. अक्षरशः मला ती रिक्षा विकावी लागली आणि रिक्षा विकून माझ्या मुलाला म मी मुंबईला पाठवलं आहे. आणखीन अशा काही गोष्टी ब बऱ्याच आहेत की कुठल्या सणावाराच्या वेळेस किंवा कुठले का कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये आमच्या मुलांना वगैरे सामील क करून घेतलं जात नाही. आता गणपतीचा त्योहार आहे, अनेक मुलं अ अनेक प्रकारचे टी शर्ट घालून मिरव मिरवत असतात की बाबा आम्ही हे ह्या राजाचे भक्त, आम्ही त्या ग गणरायाचे भक्त. परंतु अशा ह्याच्यामध्ये पण माझ्या मुलांना सामील करून घेतलेलं नाही. आमच्या मुलांना कुठल्या जातीचं टी शर्टसुद्धा कुणी विचारलं नाही.
ताई, काय ही चक्की आहे का?
हो.
काय परिस्थिती आहे चक्कीची?
ही चक्की आहे ती आता चक्की पण बंदच आहे.
कोण येतं का आता?
नाही, कोणच नाही.
काय बंदी आहे का इथे यायला लोकांना? लोक येत नाही,
हो. हां, बंदी असल्यामुळे लोक येत नाही.
मग ही बंदच असते चक्की.
हां.
मी या गावाचा रहिवासी आहे. मी या गावात माझे वय आत्ता एक्कावन्न रनिंग आहे. मी या गावात अनेक पदं भोगली, अनेक सगळं व्यवस्थित प पणे हाताळलं, पण काही कारणास्तव काही लोकांनी माझ्यावर चुकीचे ग आरोप करून मला बदनाम करण्यासाठी जो खटाटोप केलेला आहे. आणि आत्ता तर असं आहे की सणासुदीचे दिवस आहेत, ग गणपती आहे. आता गेले आठ दिवसापूर्वी दहीहंडीचा उत्सव होता. गोविंदा दरवर्षी जो घरी येतो, इकडे गावामध्ये पद्धत आहे की प्रत्येकाच्या घरी जाणं आहे, तर यावर्षी माझ्या घरी देखील आणला नाही. मग तिथून माझ्या मनात भीती उत्पन्न झाली, हे क आता आपल्याला काही करतील किंवा माझे मुलं आहेत ते मुंबईला असतात किंवा ग माझे मिसेस अंगणवाडीवर मदतनीस आहे, कुठे यांना देखील त्रास होऊ नये, तर यासाठी मी ग नेहमी म्हणजे ग ग टेन्शनमध्येच असतो की माझ्या फॅमिलीला त्रास करतील, तर असं होऊ नये. कारण हे लोकं कुठल्याही थराला जाऊ शकतात. कारण जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये चार पाच लोकं तर गावाला अक्षरशः म्हणजे दबावात आणतात की आम्ही बोलू तसंच झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने त्याच्यामुळं ते माझं ऐकतील किंवा प्रशासनाने देखील भरपूर प्रयत्न केले, पण कुणी हे लोकं त्यांनाही ऐकत नाही. तर यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी हीच माझी विनंती असेल.
व्यवसाय असेल किंवा इतर मयत कार्य असेल याच्यावर कसा परिणाम झाला आहे तुमचा?
माझा व्यवसाय म्हणजे टेलरिंगचा आहे. मी जेंट्स म्हणजे शर्ट पॅन्ट हेच शिवतो. गेली अनेक वर्षे मी गावात कपडे शिवतो, पण आता या दोन वर्षापासून तेही बंद कर केले नाही त्या लोकांनी. अकरा लोकं म्हणजे गावात असं सांगितले, मीटिंगमध्येच सांगितलं की त्याच्याकडे कुणी कपडे शिवायला जायचं नाही. म्हणजे तिथून जे मला आजच्या घडीला असं झालं की उपासमारीची वेळ आलेली आहे की ग कुठेतरी म्हणजे हातभार लागायचा माझ्या घर खर्चाला, तोही बंद झाला. माझी अंगणवाडीवर माझी मिसेस आहे मदतनीस, पण तिलाही त्रास होऊ नये एवढीच माझी विनंती आहे. ते त्या माध्यमातून तरी आमचा घराला हातभार लागतो आहे, तर तिथे यांनी काही हे करू नये ह्याची प्रशासनाने आणि माध्यमांनी दखल घ्यावी एवढंच बोलून.
मयत कार्य वगैरे झालं.
मग मयत माझी मावशी वारली तेव्हा देखील मला मैतावर जाता आलं नाही, कारण हे प्रकार असा आहे की ह्या लोकांनी सांगितले की त्याच्या सुखादुःखात आपण जायचं नाही किंवा त्याला आपल्या करून घ्यायचं नाही.
मी तर ह्याच गावात राहते. ह्याच गावात म्हणजे जन्म पण माझा ह्याच गावात राहिला झाला आणि मला <clears throat> माझं लग्न पण ह्याच गावात झाला. माझी मुलं झाली मला मोठी आणि या गावात असं वातावरण जो निर्माण झाला तिथून मला जास्त त्रास व्हायला लागला. अंगणवाडी जाताना पण भीती वाटते, गावात वावरताना पण भीती वाटते. ह्या गोष्टीचा मला जास्त त्रास व्हायला लागला. तर तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी, पोलीस पोलिसांनी याच्याकडं तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे आणि गावात आम्हाला चांगले सहकार्य करायला पाहिजे आणि अशीच आम्हाला हे देऊन आम्ही गा पहिल्यासारखी गावात राहायला पाहिजे.
पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राची संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये ओळख आहे. अशातच ऐतिहासिक आणि क्रांतिकारी जिल्हा म्हणून रायगड जिल्ह्याकडं पाहिलं जातं. मात्र या ठिकाणी वाळीत प्र प्रकरणं असतील किंवा गाव कमिटीचे जे व्यवहार आहेत आणि त्यांचे जे जुलमी धोरणं आहेत याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबांना त्या ठिकाणी बसताना दिसतो. मी आता सध्या उभा आहे रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील कांदळवाडा या गावी उभा आहे आणि या ठिकाणी जे पदरत कुटुंबीय आहे त्यांना प्रचंड या ठिकाणी या ग्रामस्थांच्या जुलमी अटी आणि व्यवहाराचा प्रचंड त्रास होतोय. या कुटुंबाला गावातले उत्सव आणि सण याच्यामध्ये सहभागी करून घेतलं जात नाही. तीनशे घरांचा उंबरठा या ठिकाणी आहे आणि साधारणतः दीड हजारहून अधिक लोकसंख्या आहे. मात्र हे कुटुंब जे आहे ते भीतीच्या सावटाखाली आहे. कोणत्याही प्रकारचे व्यवहार त्यांच्यासोबत या गावकऱ्यांकडून केले जात नाही. गाव कमिटीकडून अशा पद्धतीचे निर्णय घेतले जातात. हे जाचक आणि जुलमी अन्यायकारक जे निर्णय आहेत ते रद्द झाले पाहिजे आणि अशा पद्धतीने जे कोणी कारवाया करतायत त्यांच्यावर कडक आणि कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी पदरत कुटुंबियांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याबरोबरच जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीनं सण आणि उत्सव आता सध्या साजरे होत आहेत आणि त्या सण उत्सवात देखील या कुटुंबाला सहभागी होत ना होता येत नाही. त्याबरोबरच यांचे जे व्यवहार आहेत, यांचे जे कुटुंब चालतं किंवा शेतीचे साठी लागणारं जे अत्याधुनिक साहित्य यांच्याकडे आहे, जे यापूर्वी ते संपूर्णतः गावकरी वापरायचे, परंतु ते देखील बंद केलेले आहे. यांचा टेलरचा व्यवसाय आहे तो देखील व्यवसाय ठप्प झाला आहे. त्यामुळे या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्हाला आता जर पुढं स सन्मानानं आणि समाधानानं सुखी जग जीवन जगायचं असेल तर सरकारनं या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि पुन्हा एकदा संपूर्णतः गावकऱ्यांसोबत आम्हाला सलोख्यानं, आनंदानं आणि एकोप्यानं नांदता यावं अशा पद्धतीची योजना आणि उपाययोजना या ठिकाणी करावी अशी मागणी या पीडित कुटुंबियांनी केलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.